हे पुस्तक मी वाचलेलं आहे पूर्ण. वाचूनच त्याची शिफारस मी प्रकाशक यांच्याकडे केलेली होती. ते असं मला म्हटले होते, धनाजी माळी वरून दिसतात तितके निष्पाप नाहीत, ते अत्यंत प्रतिबद्ध व्यक्ती आहेत. म्हणजे ते असं ठरवतात जाण्यापूर्वीच की यांना गळ घालायची म्हणजे घालायची. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही अजिबात जाऊ नका. मला माहीत नाही की साधनांनी कसं त्यांना पसंत केलं आणि फसगत झाली वगैरे असं होण्याची शक्यता आहे. तर चेहरा ठेवणी बावळा अंगी लपवाव्या नाना कळा, असं त्यांचं मला कळालेलं व्यक्तिमत्व आहे. आता पत्नी हे मान्य करणार नाही, पण त्यांचे कलिग सगळे मान्य करतात आज आलेले. तर हा माणूस अत्यंत जिद्दी आहे. माझं आकलन असं आहे की चांगल्या गोष्टींसाठी त्याची जिद्द आहे, तर त्यामुळे त्याच्या जिद्दीला मी पहिल्यांदा सलाम करतो. दुसरी गोष्ट अशी की मला ते असं म्हटले ते की या पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या आईंचं वर्षश्राद्ध होतं महिन्यापूर्वी काही दोन, त्यांची फार अत्यंत तीव्र इच्छा होती की पुस्तक असं प्रकाशकाला द्यावं आणि दुसऱ्या दिवशी प्रकाशकांनी त्यांना पुस्तक छापून द्यावं. कळालं नाही तुम्हाला? म्हणजे कुकरची शिट्टी पण वाजू द्यायची नाही आणि भात तयार व्हायला पाहिजे, अशी घाई त्यांच्या मनामध्ये आईच्या श्रद्धेमुळे होती. तर मी त्यांना म्हणलं की ते भावनिकता त्यातली काढा, पुस्तक चांगलं झालं पाहिजे. आणि लेखकाला जसा लिहायला वेळ लागतो तसा प्रकाशकाला पण प्रकाशनाला वेळ लागतो, त्याचे संस्कार करायचे असतात. पण त्यांचं पालुपट ठरलेलं होतं, माझं सगळं तयारच आहे, सगळं तयार आहे खरं आहे, पण कांदा कापून तयार आहे वगैरे, पण फोडणी घालायलाच पाहिजे ना, आणि फोडणीला वेळ लागतो, ते त्यांना मान्यच नव्हतं. त्यांना असं वाटायचं की आता मी पुस्तक दिले तर उद्या प्रकाशकांनी द्यावं. म्हणलं आता माझं वय लक्षात घेऊन तुम्ही माझं ऐका, म्हणजे तुमचं आता मी ऐकलं पण आता माझं ऐका. मग ते बळेनी तयार झाले, अनिच्छेनी तयार झाले. त्यांचा चेहरा मला सांगत होता की मनात ते काहीतरी पुटपुटत होते की कशाला आलो यांच्याकडे वगैरे, असं काहीतरी मनात ते बोलत असावेत अशी माझी धारणा आहे.
आणि मग त्यांच्या इच्छेप्रमाणे आणि प्रकाशकांनी खरंच कष्ट घेऊन लेआउट बदलून वगैरे छान गोंडस असं पुस्तक तयार केलं. या पुस्तकाच्या म्हणजे त्याची जी कॉपी आली होती, रफ कॉपी, त्या शीर्षकानेच मी याच्या या पुस्तकाच्या प्रेमात पडलो. म्हणजे जेव्हा मी पुस्तक हातात आलं तेव्हा पहिलीच कथा वाचली आणि मला त्या कथेतली फॅन्टसी फार आवडली. फॅन्टसी म्हणजे कल्पनाच आहे की एक मेल येतो आणि मेलमधून एक स्वप्नरंजन सुरू होतं आणि आता उद्या पैसे मिळणार, परवा मिळणार, खर्च करणार वगैरे असा सगळा त्या कथेमध्ये अत्यंत क्युरियस असा भाग आहे. म्हणजे वाचकाला खिळवून ठेवण्याची प्रचंड ताकद या शीर्षक कथेमध्ये आहे. ही कथा वाचत असताना मी पूर्वी केव्हा तरी एक कादंबरी वाचलेली इंग्रजीत, मला आठवतं. त्या कादंबरीचं नाव आहे million dollar smile. Million dollar smile म्हणजे लाखो रुपयाच्या नोटेचं हास्य किंवा रकमेचं हास्य असं त्या मराठीमध्ये. कथा काय आहे मित्रांनो त्या कादंबरीमध्ये? एक करोडपतीचा मुलगा असतो आणि करोडपतीची मुलगी असते. दोघांचं लग्न होतं आणि ते हनीमूनला जातात. हनीमूनला जाताना मुलाला आणि मुलीला त्यांचे आईवडील भरपूर पैसे देतात आणि ते असं सांगतात की तुम्ही आमचं स्वप्न आहात आणि तुम्ही मनापासून हे पैसे सगळे खर्च करून घ्या आणि जीवनाचा सगळा आनंद घेऊन या. मग ते जातात, विदेशात जातात प्रवासामध्ये आणि मग ते असं बघतात की आपल्याकडे असलेले इतके पैसे आणि खर्च फार कमी आहे त्यातला, म्हणजे पैसे जास्त आहेत आणि खर्च कमी आहे. मग काय करायचं त्यांना कळेना की हे पैसे खर्च कसे करायचे. मग ते कॅसिनोमध्ये जातात. कॅसिनो म्हणजे जुगाराचा अड्डा, यंत्रांच्या जुगाराचा अड्डा. म्हणजे तुम्ही कधी विदेशात गेला, आपल्याकडे गोव्याला पण, विदेशात कशाला जायला पाहिजे, गोव्याला गेलं की कॅसिनो आहे. तुम्ही कधी गेला नसेल तर जावा, पैसे भरपूर घेऊन जावा. कॅसिनोमध्ये जाताना मात्र पैसे भरपूर घेऊन जायला लागतात. म्हणजे मलाच चांगलं आठवतं की आयुष्यातली पहिली चैन मी पॅरिसमध्ये कॅसिनोमध्ये जाऊन केली होती. शंभर डॉलर उसने घेऊन गेलेलो होतो आणि तिथे त्या कॅसिनोमध्ये आणखीन एक गंमत असते की तुम्ही नोट दिली की ते डॉलर तुम्हाला सुट्टे शंभर कॉईन्स देतात एका डब्यामध्ये आणि मग तुम्ही जरा काटकसरीनं वगैरे सगळे यंत्र बघायचे असतात नव्या माणसांसाठी, हां, जुन्या माणसांसाठी नाही. जुने ते असलं काही खेळत नाही आपल्यासारखं. ती मशीन्स असतात ना, ती गमतीशीर असतात. एक मशीन असतं पैसे खाणार असतं, दुसरं मशीन असतं पैसे ओकणार असतं, तिसरं लहरी असतं. असे.